नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या राजकारणावर जो काही पुरुषी प्रभाव आहे ना, त्याबद्दल मी सातत्यानं बोलतोय आणि त्याचं मला फार दुःख होतं. म्हणजे तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, कुठल्या गटाचे आहात, कोण आहात हा मुद्दा वेगळा आहे. तुम्ही जी काही टीका करायची आहे ती टीका त्या व्यक्तीवर केली पाहिजे, व्यक्ती म्हणून केली पाहिजे, त्याच्या कामाच्या अनुषंगाने केली पाहिजे. पण पुरुष आणि महिला असणं याच्या संदर्भात ज्या प्रकारची विधानं केली जातात यामध्ये कुठलाच पक्ष अपवाद नाहीये. लोकसभेमधलं महिला आरक्षणाचं विधेयक इतके दिवस प्रलंबित आहे, त्याचं कारणच हे आहे की मुळामध्ये एवढ्या महिला लोकसभेमध्ये याव्यात, संसदेमध्ये याव्यात असं किती नेत्यांना वाटतं, किती पक्षांना वाटतं, हा मुळात मुद्दा आहे. कारण एकदा आरक्षण आलं की मग अनेक जणांची खासदारकी जाईल, अनेक जणांना तिथे त्या जागेवर आपण काय करायचं असा प्रश्न पडेल. हा एक भाग झाला. पण महिलांबद्दल आपली जी भूमिका आहे, मी मागे अनेक उल्लेख केले होते, आता मी सगळे सविस्तरपणे पुन्हा उल्लेख करत नाही. सगळ्या पक्षांमध्ये म्हणजे सोनिया गांधींवर ज्या भाषेत टीका झाली, मायावतींवर ज्या भाषेमध्ये टीका केली गेली, ममता बॅनर्जी, अनेक उदाहरणं सांगता येतील, महुआ मोईत्रा. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की ठीक आहे, तुमचं काय मत आहे हा मुद्दा वेगळा आहे. सोनिया गांधींबद्दल तुम्हाला आक्षेप आहे, सोनिया गांधींच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काही शंका आहे, सोनिया गांधींच्या धोरणांबद्दल तुमचं काही मत आहे, सोनिया गांधी विदेशी आहेत याबद्दल पण तुमचं मत आहे, हरकत नाही. पण यापैकी प्रत्येक मत हे तुम्हाला नीटपणे मांडता येणं शक्य, मांडली पाहिजेत. पण प्रत्येक वेळी स्त्री म्हणून बघणं, खासदार म्हणून, नेत्या म्हणून त्यांच्याकडे न बघणं हे फार गैर आहे, हे भयंकर आहे, हे वाईट आहे. आणि हे वेळीच याच्यामध्ये बदल केला पाहिजे. नेता कुठलाही असो, पण या प्रकारची विधानं आम्ही सहन करणार नाही असा संदेश मतदारांनी दिला पाहिजे. आणि अशा प्रकारची विधानं जेव्हा केली जातात तेव्हा श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी टाळ्या वाजवणं हे पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. आणि अशा प्रकारची विधानं व्हायरल करणं ते तर आणखी बंद केलं पाहिजे. हे फार भयंकर आहे. हे मला आत्ता संताप यासाठी आला. मी मागे सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांच्याबद्दल जी विधानं केली गेली, लेक आणि सून, परकी, आतली वगैरे, हा मुद्दा त्यावर मी बोललोच होतो. आज sanjay raut अमरावतीमध्ये होते काल, आणि अमरावतीमध्ये असताना संजय राऊतांची सभा झाली. त्या सभेमध्ये बोलताना Navneet Ranaंच्या अनुषंगानं sanjay raut ज्या भाषेत बोललेले आहेत ती भाषा ही भारतीय राजकारणाची भाषा अजिबात असू शकत नाही, ते असता कामा नये. म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांची लढाई एका नाचीसोबत आहे असं वाक्य वापरावं संजय राऊतांनी. पण sanjay raut हे पत्रकार आहेत, एका दैनिकाचे संपादक आहेत, त्यांना भाषा कशी असावी, कशी वापरावी हे नीटपणे माहिती आहे. पण तरी सुद्धा Navneet Ranaंचा उल्लेख त्यांनी नाची, डान्सर, बबली असा केला. मला असं वाटतं की ते काय म्हटले बघा, की ही निवडणूक अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे आणि नाची यांच्या विरोधातली नाहीये, बळवंत वानखेडे आणि डान्सर यांच्या विरोधातली नाहीये.
एका बबली विरोधात ही लढाई नाहीये, ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र अशी आहे. मलाही कळत नाही, ते असंही म्हटले पुन्हा की ही नटी आहे आणि विश्वामित्रांचं सुद्धा तपस्या हरण, तपस्या भंग का मेनकेने केला होता, त्यामुळे त्या नटीच्या मोहात पडू नका. मला कळत नाही की navneet rana यांच्याकडे तुम्ही काय म्हणून बघता आहात? ते एक उमेदवार आहेत, ते विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या संदर्भात बोलताना त्यांनी केलेलं काम याच्यावर बोला, त्यांनी न केलेलं काम याविषयी बोललं पाहिजे. त्या खासदार म्हणून किती कर्तबगार नाहीत याबद्दल बोललं पाहिजे. पण त्यांचा उल्लेख करताना बरं, मुळात पूर्वी अभिनेत्री होत्या, त्या नटी होत्या, तर नटी असणं हे काही म्हणजे काही अपराध आहे का? मी अमोल कोल्हेंना अजित पवारांनी नट म्हणणं, हे नट हे काही शिवी आहे का? नट असणं, नटी असणं, कलावंत असणं, डान्सर असणं हे गैर काय? मला असं वाटतं की या प्रकारची भाषा जी काही नवनीत राणांच्या अनुषंगाने वापरली गेलेली आहे त्याचा निषेध केला पाहिजे. आणि कुठल्याही व्यक्तीबद्दल, कुठल्याही महिलेबद्दल या भाषेत बोलणं हे गैर आहे, मग तो नेता कोणी असो. बरं, ही सवय आत्ता आपल्या सगळ्याच नेत्यांना आहे ना. मी मागे उल्लेख केला होता, नारायण राणेंचा पराभव झाला. अजित पवार काय म्हणाले त्या पराभवानंतर की राणे साहेबांचा 2 वेळा पराभव झाला, एक कोकणात झाला एक पराभव, एक मुंबईत झाला. मुंबईत तर महिलेनं पाडलं आणि पुन्हा शांत बसले, बाईने पाडलं आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या. हे अतिशय गैर आहे, हे वाईट आहे. आणि मला असं वाटतं की ही पुरुषसत्ताक जी काही व्यवस्था आहे ती बदलण्यासाठी आपल्याला पुढाकार घेतला पाहिजे. राजकारणामध्ये बारामतीमध्ये तेच झालं ना की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्यासारखी विद्यमान खासदार उभी आहे आणि सुप्रिया सुळे 2009 पासून ते आतापर्यंत बारामती लोकसभेमध्ये खासदार म्हणून काम करतायत. त्याचं काम आहे, त्या कामाच्या अनुषंगाने काय बोलायचं ते बोला ना. पण कारण नसताना सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार म्हणजे काहीतरी बाई विरुद्ध बाई, दोन बायकांचा संघर्ष आहे, लेक विरुद्ध सून, काही गरज नाही ना. ही जी सरंजामी पद्धत आहे आपली राजकारणाची, सरंजामी पद्धतीने आपण विचार करतो, व्यक्त होतो, जात पितृसत्ताक पद्धत जी काही आहे राजकारणाच्या संदर्भातली, त्या सगळ्याचे हे पुरावे आहेत. आणि मला असं वाटतं की या संदर्भात काम केलं पाहिजे. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारच्या सगळ्या विधानांचा मी निषेध करतो. विधानं कोणी करू द्या, अजित पवारांनी करोत, संजय राऊतांनी करोत, आणखी कोणी करोत, अशा प्रकारच्या विधानांचा निषेध केला पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. navneet rana अमरावतीमध्ये निवडणूक लढवत आहेत आणि पुन्हा एकदा ते विद्यमान खासदार आहेत खरं म्हणजे, आणि navneet rana अडचणीत आहेत असं दिसतंय. navneet rana यांना ही निवडणूक अजिबात सोपी नाहीये. मागच्या वेळी navneet rana अपक्ष म्हणून उभ्या राहिल्या आणि त्या निवडून आल्या. यावेळी मात्र ही निवडणूक सगळ्याच अर्थांनी फार अडचणीची आहे, फार अवघड आहे, हे तर लक्षात आलेलं आहे. याचं कारण बघा, मी कागदावरच कळतं की navneet rana कशा अडचणीत आहेत किंवा नवनीत राणांना ही निवडणूक कशी जड जाणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. कुठले कुठले आहेत? बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर.
असे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. त्यापैकी बडनेरा जो आहे तिथे ravi rana आमदार आहेत. ravi rana हे नवनीत राणाचे पती आहेत, त्यामुळे ती जागा अर्थातच नवनीत राणांची आहे, महायुतीची आहे असं म्हणायला हरकत नाही. अमरावतीमध्ये सुलभा खोडके या काँग्रेसच्या आमदार आहेत, पण सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सुलभा खोडकेंनी अद्याप प्रवेश नाही केलेला अजित पवार गटामध्ये, कारण आमदारकी गेली असती, त्यामुळे ते आहेत. पण संजय खोडके मात्र अजित पवारांच्या सोबत आहेत, त्यामुळे तेही महायुतीत आहेत असं म्हणायला हरकत नाही. तिवसा जो आहे तो यशोमती ठाकूर यांचा मतदारसंघ आहे. यशोमती ठाकूर या महाराष्ट्राच्या माजी मंत्री, काँग्रेसमधल्या अत्यंत कर्तबगार अशा नेत्या, राहुल ब्रिगेडमधल्या महत्त्वाच्या अशा नेत्या आणि स्टार प्रचारक अशा ॲडव्होकेट यशोमती ठाकूर या तिवसामधून आमदार आहेत, त्या काँग्रेसच्या आहेत. दर्यापूरमध्ये दस्तूर खुद्द बळवंत वानखेडे हे आमदार आहेत, ते काँग्रेसचे आहेत. आता 2 मतदारसंघ जे आहेत ते आहेत मेळघाट आणि अचलपूर. मेळघाटमध्ये राजकुमार पटेल आणि अचलपूरमध्ये बच्चू कडू हे दोन्ही आहेत प्रहारचे. म्हणजे याचा अर्थ असा की प्रहारचे 2, काँग्रेसचे 2 आणि महायुतीचे 2 असं सगळं बलाबल आहे. बरं, त्यात पुन्हा गंमत आहे. गंमत अशी आहे की बळवंत वानखेडे हे उमेदवार आहेत काँग्रेसचे आणि त्यांचे 2 आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये. बच्चू कडूंचा पण उमेदवार उभा राहिलेला आहे दिनेश बुब. दिनेश बुब हे प्रहारचे उमेदवार आहेत आणि ते उभे आहेत नवनीत राणांच्या विरोधामध्ये. काही झालं तरी नवनीत राणांचा आपण पराभव करणार अशी प्रतिज्ञा बच्चू कडूंनी केलेली आहे. एवढंच नाही, नवनीत राणांचं डिपॉझिट आपण जप्त करणार असे बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. बच्चू कडू विरुद्ध राणा हा संघर्ष आपण यापूर्वी अनेकदा पाहिला, ऐकला आहे. आता तो संघर्ष अगदीच निर्णायक वळणावर आहे आणि काही झालं तरी बच्चू कडू यांनी ठरवलंय की आम्हाला पराभव करायचा आहे नवनीत राणांचा. आता या सगळ्या केसमध्ये काय नक्की होणार आहे हा विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मुळात पहिल्यांदा एक विचार माझ्या मनामध्ये असा आला की बच्चू कडूंचे 2 मतदारसंघ आहेत, काँग्रेसचे 2 मतदारसंघ आहेत आणि नवनीत राणांचे 2 मतदारसंघ आहेत. पण यातली गंमत अशी आहे, मला पहिल्यांदा असं वाटलं की ही खरंच महायुतीची खेळी तर नाही ना, म्हणजे नवनीत राणांच्या विरोधातली जी मतं आहेत त्याचं विभाजन त्या निमित्तानं होईल. म्हणजे navneet rana विरोधी मतं सगळी का सगळी काँग्रेसच्या पारड्यात पडली असती, त्याऐवजी बच्चू कडू आणि काँग्रेस असं विभाजन होईल आणि त्याचा फायदा नवनीत राणांना होईल. म्हणजे नवनीत राणांना जी आपली मतं आहेत ती मात्र मिळतील आणि विरोधी मतांचं मात्र विभाजन होईल, असं होऊ शकतं का, हा एक मुद्दा, याचा मी विचार केला.
पण त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, ते एवढं तसंच होईल असं पण मानण्याचं कारण नाही. एक गंमत अशी आहे की मुळामध्ये बच्चू कडू हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की कदाचित या विभाजनाचा फायदा Navneet Ranaंना होऊ शकतो, म्हणून बच्चू कडूंनी चक्क प्रचार असा सुरू केलेला आहे की जर तुम्हाला मला मत द्यायचं नसेल तर मला मत देऊ नका, पण Navneet Ranaंना मत देऊ नका. त्यांनी प्रसंगी बळवंत वानखेडेंचा पण प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. माझा उमेदवार निवडून आला पाहिजे हा त्यांचा आग्रह नाही, पण काही झालं तरी Navneet Rana पराभूत झाल्या पाहिजेत यासाठी मात्र बच्चू कडू आग्रही आहेत असं दिसतंय. आता याचा फटका काय बसेल? पण दुसरी त्यात एक अडचण आहे, म्हणजे अमरावतीमध्ये सुलभा खोडके या आमदार आहेत काँग्रेसच्या, पण संजय खोडके हे अजित पवार गटासोबत गेले हे मी तुम्हाला सांगितलं. पण आता गंमत अशी आहे की सुलभा खोडके, संजय खोडके या दोघांनीही आपली भूमिका स्पष्टच केलेली नाही. म्हणजे संजय खोडके हे अजित पवार गटासोबत आहेत, पण ते Navneet Ranaंच्या प्रचारामध्ये कुठेही दिसत नाही. सुलभा खोडके या काँग्रेसच्या आमदार आहेत खरं म्हणजे, पण त्याही महाविकास आघाडीच्या या सगळ्या प्रचारामध्ये कुठेही दिसत नाहीत. मी उलटपक्षी तसं म्हटलं तर ऑन पेपर काँग्रेसचे 3 मतदारसंघ आहेत, अमरावती सुलभा खोडके, तिवसा यशोमती ठाकूर, दर्यापूर बळवंत वानखेडे, 3 मतदारसंघ आहेत. पण 3 पैकी हा जो आहे मतदारसंघ अमरावती, तिथे मात्र या सुलभा खोडके हे काँग्रेसच्या बाजूने काही उतरला नाहीत प्रचारामध्ये. आता गंमत अशी आहे की मागच्या वेळी जेव्हा Navneet Rana विजयी झाल्या होत्या त्यामध्ये प्रामुख्याने त्यांना जी मतं मिळाली होती त्यामध्ये मुस्लिम मतांचा वाटा फार मोठा होता, मराठा पाटील मतं सुद्धा होती आणि अर्थातच दलित मतं सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये त्यांना मिळालेली होती. मुळात हा मतदारसंघ राखीव आहे हे आपल्यापैकी प्रत्येकाला माहीत आहे आणि Navneet Ranaंच्या जात प्रमाणपत्राच्या वैधतेचा मुद्दा सुद्धा पुढे आला होता आणि त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध आहे असाही मुद्दा पुढे आला, पण नंतर त्यांना दिलासा मिळाला आणि त्या निवडणुकीला उभ्या राहिल्या. आता याच्यामध्ये गंमत अशी की यावेळी मात्र थोडी जातीय समीकरणं बदलली आहेत असं लोकांना वाटतं. म्हणजे काय आहे की यावेळी मुळात मुस्लिम जे आहेत ते मुस्लिम थेटपणे काँग्रेससोबतच जातील असं एकूण आत्ता चित्र दिसतं आहे. एवढंच नव्हे, एक आश्चर्यकारक घटना अशी घडली आहे किंवा गोष्ट अशी घडली आहे जी अनेकांना माहिती आहे आणि अनेकांनी ती नोंदवली असणार, ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सोबत बऱ्यापैकी मुस्लिम मतदार आहेत, जे शिवसेनेच्या इतिहासामध्ये कधीच घडलं नव्हतं. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत मुस्लिम कधीच गेले नाहीत, उलटपक्षी बाळासाहेब ठाकरे आणि मुस्लिम यांचं नातं फार वेगळ्या प्रकारचं होतं. एवढंच नव्हे, दलित किंवा बौद्ध हे सुद्धा बाळासाहेबांसोबत तशा अर्थानं कधी गेले नाहीत. बाळासाहेबांच्या अनेक भूमिका त्याला जबाबदार आहेत, कारणीभूत आहेत. इथे मात्र उद्धव ठाकरेंच्या सोबत मुस्लिम आहेत, दलित आहेत, त्यामुळे ही मतं काही उद्धव ठाकरेंसोबत आहेत, काही पारंपरिक काँग्रेसची वोट बँक आहेत, काँग्रेसचे मतदार आहेत ते आहेत. ही मतं आत्ता Navneet Ranaंकडे जातील असं काही दिसत नाही. हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये तिथे अंतर्गत विरोध फार मोठा आहे navneet rana. म्हणजे भाजपमधल्याच लोकांना मुळामध्ये असं वाटतं की Navneet Rana ही उमेदवारी मिळायला नको होती. आणि जर भाजपला, कारण Navneet Rana पूर्वी अपक्ष होत्या, आता ते कमळाच्या चिन्हावर उभ्या आहेत, जर कमळाच्या चिन्हावर म्हणजे भाजपकडून Navneet Rana उभ्या राहिल्या तर Navneet Rana आणि ravi rana हे अत्यंत महत्वाकांक्षी आणि कर्तबगार कोट अनकोट दाम्पत्य हे उद्या अख्खी भाजप अमरावतीमधली आपल्या खिशात टाकेल असं भय खाजगीमध्ये हे भाजपच्या नेत्यांना वाटतं. आणि त्यामुळे भाजपचे नेते फार मोठ्या प्रमाणात त्यांना मदत करतायत असं दिसत नाही. हा पण एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. Navneet Rana जे म्हणाल्या की मोदींची हवा आहे अशा फुग्यात राहू नका, मी म्हटलं ना की अशा भ्रमात राहू नका वगैरे असं आपण म्हणतो, पण मोदींची हवा आहे अशा फुग्यात राहू नका. त्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे भाजपचे लोक आपल्यासोबत नाहीत किंवा भाजपकडून आपल्याला तेवढा पाठिंबा मिळत नाही, भाजपकडून आपल्याला तेवढी मदत मिळत नाही असं कदाचित Navneet Rana सुचवायचं असावं. त्यामुळे आपल्याला आपली आपली यंत्रणा वापरली पाहिजे. ग्रामपंचायत निवडणूक आपण ज्याप्रमाणे लढतो तसं बूथवर जाऊन काम करा असं त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. कारण राणा कुटुंबियांची आपली एक यंत्रणा आहे आणि ती यंत्रणा अमरावती जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे तुम्ही भाजपवर अवलंबून राहू नका असंच Navneet Rana म्हणायचं असावं. त्यांनी ते वाक्य नंतर फेटाळलं, नाकारलं, हा मुद्दा वेगळा. पण मला असं वाटतं की हे सगळं होत असताना Navneet Rana विचार करताना मी म्हटल्याप्रमाणे या गोष्टी आहेतच की ज्या त्यांच्या विरोधामध्ये जाणार आहेत. दुसरं असं आहे, मी उद्या अमरावती जवळ नरेंद्र मोदींची सभा आजच आहे. नरेंद्र मोदींची ही जी सभा आहे आज अमरावती जवळ, ती आहे वर्धा जिल्ह्यात पण अमरावती जवळ आहे. त्यामुळे एकूण अर्थातच Navneet Rana सुद्धा ती सभा एका अर्थानं आहेच. Navneet Rana सुद्धा त्या सभेला असणारच आहेत. संजय राऊतांची सभा काल झाली. संजय राऊतांच्या सभेला हर्षवर्धन देशमुख सुद्धा सोबत होते. हर्षवर्धन देशमुख हे मोठं प्रस्थ आहे, ते सोबत होते. आता याच्यामध्ये झालंय असं की महाविकास आघाडीसोबत एक एक घटक जोडले जात आहेत. याच्या उलट महायुतीमध्ये मात्र मी म्हटल्याप्रमाणे मुळातच बच्चू कडू हे खरं म्हणजे महायुतीच आहे. महायुतीमध्ये ते गेले म्हणजे गुवाहाटीला जी काही सगळी फौज गेली त्यामध्ये बच्चू कडू गेले. तर बच्चू कडू का गेले हे कोणाला कधीच कळालं नाही. चांगले शिक्षण मंत्री होते, बरं चाललं होतं, ती शाळा त्यांची सोडली आणि शाळा सुटली आणि पाटी फुटली. नंतर त्यांना काय मिळालं माहिती नाही, मंत्रीपद मिळालं नाही, महामंडळ नाही मिळालं, काहीच मिळालं नाही. त्यामुळे ते गुवाहाटीला का गेले हे कोणाला कळालं नाही. पण कदाचित त्यांना काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी मिळाल्या असतील हे माहिती नाहीये. पण बच्चू कडू हे महायुतीमध्ये आहेत तरी सुद्धा बच्चू कडूंनी हा निर्णय घेणं, काही लोकांना असं वाटतं की हे उगाच नाही घडत, बोलविता धनी कुणी वेगळाच आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फूस असू शकते अशा प्रकारची पण चर्चा सुरू आहे. याचं कारण असं आहे की मुळामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा, तिथे कमळाच्या चिन्हावर निवडणूक आतापर्यंत कधीही लढवली गेली नाही. म्हणजे कमळाचं चिन्ह अमरावतीमध्ये पहिल्यांदाच दिसत आहे.
आनंदराव अडसूळ हे शिवसेनेचे दीर्घकाळ खासदार होते. त्यापूर्वी अगदी अनंत गुढे वगैरे नावं सांगता येतील, पण महत्त्वाचं असं की शिवसेनेचा हा गड, अनंत गुढे असोत किंवा आनंदराव अडसूळ असोत, ती जागा शिवसेनेलाच पाहिजे होती, पण शिवसेनेच्या ऐवजी Navneet Ranaंना ही जागा दिली, त्यामुळे शिवसैनिक दुखावले. शिवसैनिक दुखावले हा एक मुद्दा आहे. दुसरं असं की त्यामुळे Navneet Ranaंमुळे भाजपचे कार्यकर्ते सुद्धा जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत तेही दुखावले. आणि तिसरा मुद्दा असा आहे की दरम्यानच्या काळामध्ये Navneet Ranaंनी जे काही हनुमान चालिसा वगैरे प्रकार सुरू केले होते, या हनुमान चालिसा प्रकरणामुळे मुस्लिम आणि दलित हेही दुरावले. हनुमान चालिसा म्हणणारी खासदार आम्हाला नको आहे अशी भूमिका मुस्लिमांनी घेतली. आता हे सगळं झालं आणि दुसरीकडे काँग्रेस एकवटलेली आहे. म्हणजे Navneet Ranaंची मतं ही महायुतीची मतं असतील आणि जर ती मतं विभागली गेली अशा पद्धतीनं, बरं बच्चू कडूंनी मुळात हे ठरवलेलं आहे की माझा उमेदवार मी उभा केला आहे, पण मला पराभूत करायचं आहे Navneet Ranaंना, तर ते वेगळ्या प्रकारची व्यूहरचना करून आणखी काहीतरी गोष्टी करतील आणि त्याचा फटका Navneet Ranaंना बसू शकतो असं एकूण आत्ता चित्र आहे. आणखी गंमत अशी आहे की मला आमचे गजानन चोपडे हे अमरावतीचे संपादक आहेत आमचे Lokmatचे, त्यांच्याशी मी बोलत होतो. ते मला असं वाटलं की एक गंमत अशी अमरावतीची की जेव्हा जेव्हा पंजा तिथे आहे निवडणुकीमध्ये तर पंजा निवडून आलेला आहे. आतापर्यंत पंजा पराभूत झाला असं घडलं नाही. एक अपवाद, जेव्हा अनंत गुढे उभे राहिले होते तेव्हा भाऊसाहेब भेले पराभूत झाले, हा एक अपवाद वगळला तर बाकी तिथे कधीच पंजा पराभूत झालेला नाहीये. आणि त्यामुळे आता पंजा आहे. बऱ्याच वर्षानंतर म्हणजे 1984 नंतर पहिल्यांदाच पंजा आलेला आहे. खरं म्हणजे जो मतदारसंघ त्याचे खासदार पंजाबराव देशमुख होते. पंजाबराव देशमुख यांच्यासारखे खासदार जे अमरावती मतदारसंघाचे होते आणि पंजाबराव देशमुख हे 10 वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते. भारतीय संविधानाच्या त्या सगळ्या निर्मिती प्रक्रियेमध्ये असणारे पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख हे फार मोठं नाव आहे. पंजाबराव देशमुख ज्या अमरावतीचे खासदार होते त्या अमरावतीमध्ये आता खासदार कोण असणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. Navneet Rana अडचणीत आहेत आणि बळवंत वानखेडे यांना मात्र वरचेवर प्रतिसाद वाढतोय असं दिसतंय. महाविकास आघाडी म्हणून जेव्हा सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, यशोमती ठाकूर यांचं आपलं एक वलय आहे त्या जिल्ह्यामध्ये, त्या मतदारसंघामध्ये, त्यामुळे काँग्रेस तिथे प्रभावी आहे. स्वतः बळवंत वानखेडे स्वतः आमदार आहेत. मी म्हटल्याप्रमाणे 6 पैकी 3 आमदार हे काँग्रेसचे आहेत. 2019 मध्ये 3 आमदार काँग्रेसचे निवडून आले. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा मतदारसंघ आजही काँग्रेसची पाठराखण करणारा, काँग्रेसला सोबत करणारा असा आहे. त्यामुळे हे 3 मतदारसंघ काँग्रेसचे असतील तर काँग्रेसची वोट बँक मोठी आहेच. त्याशिवाय तसा हा पारंपरिक गड शिवसेनेचा.
त्यामुळे अर्थातच शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पण तिथे बऱ्यापैकी गड आहे, उद्धव ठाकरेंची वोट बँक मोठी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सुद्धा तिथे महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे शरद पवारांची वोट बँक सुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक सुद्धा चांगली आहे. या तिन्ही वोट बँक्स एकत्र आल्या, स्थानिक मी म्हटल्याप्रमाणे काही नेते स्थानिक सुद्धा आले सगळे एकत्र, तर कदाचित याचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो, महाविकास आघाडीला होऊ शकतो. काँग्रेसच्या ज्या काही मोजक्या जागा आहेत की ज्यांना संधी आहे विजयाची, त्यामध्ये अमरावतीची जागा एक दिसते आहे आणि navneet rana मात्र अडचणीत आहेत असं आत्ता दिसत आहे. पण एक लक्षात घ्या की navneet rana हे अशा आहेत की ज्यांनी अपक्ष असताना सुद्धा निवडणूक खेचून आणली होती. अपक्ष असताना ज्या विजयी होऊ शकतात त्या भाजपचं तिकीट असताना पराभूत होतील असं मानण्याचं कारण नाही. त्यांची आपली एक यंत्रणा आहे. ravi rana यांचं एक वेगळं वेगळं कर्तृत्व आहे. त्यामुळे हे सगळं लक्षात घेतलं, निवडणूक कशी जिंकायची हे रवी राणांना फार चांगलं उमगतं असं पण लोक सांगत असतात. हे सगळं एकत्र आलं तर कदाचित navneet rana विजयी होतील सुद्धा. पण आजचं चित्र मात्र असं आहे की navneet rana अडचणीत आहेत. याच्या उलट बळवंत वानखेडे हे डार्क हॉर्स ठरतायत आणि बळवंत वानखेडे हे अमरावतीचे खासदार झाले तर आश्चर्य वाटू नये असे एकूण चित्र आहे. अर्थात आत्ताच अंदाज बांधणं चुकीचं आहे, असे अंदाज बांधू पण नाहीत कोणी, पण ग्राउंडवर जमिनीवर काय काय आहे, काय काय घटक आहेत हे तुम्हाला माहिती असावेत, म्हणून मी फक्त ते घटक सांगितले. तुम्ही अमरावती परिसरातले असाल तर तुम्हाला त्यापेक्षा आणखी काही वेगळे तपशील माहिती असतील, ते इनपुट्स मला द्या. बाकी बोलत राहू, भेटत राहू.